तर मित्रांनो, इंस्टाग्रामसारखं तुमच्या WhatsApp वर तुम्ही REELS बघू शकता मित्रांनो. त्यासाठी करायचं काय ना, फक्त एक SETTING करायची मित्रांनो. नवीन अपडेट आले मित्रांनो, एवढं अपडेट भारी आहे ना ते. तर तुमच्या WhatsApp वर REELS आता शो व्हायला चालू होतील मित्रांनो. जसं तुम्ही इंस्टाग्रामवर बघता रील, तसंच WhatsApp वर आपल्या तुमच्या REELS बघायला तुम्हाला भेटणार आहेत मित्रांनो. करायचं काय ना, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायचं मित्रांनो. चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला सुरू करूया. आणि WhatsApp वर रेकॉर्डिंग चालू केले आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या WhatsApp वर REELS कशा बघता येणार आहेत तुम्हाला ते. फक्त एक SETTING करायची मित्रांनो. SETTING केल्यानंतर लगेच तुमच्या 0 मिनिटामध्ये तुमच्या WhatsApp वर REELS दिसायला चालू होतील मित्रांनो. तर हे बघा, आपलं WhatsApp open केल्यानंतर हे असं तुमच्यासमोर होम पेज दिसेल. होम पेज दिसेल बघितल्यानंतर इथं वरच्या साईडला तुम्हाला आला असेल एक ask Meta AI search for search. तर हा जो ऑप्शन आहे मित्रांनो, कशासाठी दिलेला आहे मित्रांनो, तर बघू आपण याच्यामध्ये टाईप करू. आपण टाईप केल्यानंतर बघू काय येतं ते. तर इथं लिहायचं आहे मित्रांनो, सेंड मी कॉमेडी REELS असं टाईप करायचं. टाईप केल्यानंतर या कोपऱ्याला सेंडचा ऑप्शन दिसेल, त्या सेंडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं मित्रांनो. क्लिक केल्यानंतर तर 0 मिनिटात आपल्याला बॅकअपचा मेसेज येईल मित्रांनो इथं बघा. आणि खाली त्याच्याच REELS आपल्याला शो होतील मित्रांनो. हे बघा, जसं आपण इंस्टाग्राममध्ये बघतो मित्रांनो REELS, तसं इंस्टाग्रामच्या सोडून आता WhatsApp वर सुद्धा आपल्याला REELS बघता येणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओमधून काही जर शिकण्यासारखं भेटलं असेल तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा मित्रांनो. तर अशाच नवीन नवीन टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत जातो मित्रांनो.